माझं म्हणणं आहे की हिंदीचा हा विषय किंवा हिंदी ह्या विषयाचा शकुनी मामा कोण आहे ज्याच्याबरोबर त्यांनी मराठीची सभा घेतली त्याचा हात धरून असं वरती केलं ना तो हिंदीचा या विषयाचा शकुनी मामा आहे त्यांनी हिंदी का सक्तीचा विषय खरं म्हटलं तो सुरू केलं ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते जी आर रद्द केले ते कसे विलन होऊ शकतात ज्यांनी मुळामध्ये हा प्रस्ताव आणला ज्यांनी मुळामध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रश्न प्रस्ताव केला त्या उद्धव ठाकरेला आपण जबाबदार का धरत नाहीये तो ह्या चित्रपटाचा विलन आहे तो शकुनी मामा इकडचा खरं म्हणलं तर राजसाहेबांनी त्यांच्यावरती सभा करता कामा नाही मोर्चा काढायचा होता खरं म्हणलं तर मातृश्रीवर काढायला पाहिजे होता खरं ह्या विषयाचा खरा विलन तर उद्धव ठाकरे आहे ज्यांनी तुमचे जिहार रद्द केले ज्या सरकारनी ज्या मुख्यमंत्र्यांनी त्या कसे ह्याचे विलन होऊ शकतात त्यांचे आपण काय उलट त्यांचे आभार मानले पाहिजे ते बाबा ह्यांनी उद्धव ठाकरेनी जी काय चूक केली ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती चूक सुधारली त्यासाठी फडणवीस साहेबांचे आम्ही आभार मानतो आणि मग मा उद्धव ठाकरेला विचारला पाहिजे बाबा तुला काय एवढं प्रेम ह्याच उद्धव ठाकरेच्या काळात सरकारचं महाविकास आघाडीच्या काळात ह्या तुमच्या भायकाळाच्या इथे उर्दू भवन बनणार होतं जेव्हा कोणी विचारलं नाही त्याला तो एवढाचा जिहादांच्या प्रेमामध्ये गेलेला म्हणूनच त्याचे जेव्हा लोकसभेचे उमेदवार त्यांचे जेव्हा निवडून आले पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले अल्लाह अकबर सर तंसे जुदा हे नारे कसे दिले गेले त्याच्या विजय मिरवणुकीमध्ये उमेदवारांच्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे कसे फडकवले गेले ओ खरा विलन कोण आहे हे तरी पहिलं ओळखा मराठी शक्ती तर आमच्या राज्यात आहेच आम्ही मराठी नाही आम्ही पाकिस्तान पाकिस्तानवरून आलोय पण जो खरा विलन आहे त्याच्यावर तुम्ही हात वरती करून सभा घेतोय आपण त्याला आपण प्रश्न विचारत नाही की बाबा तू कशाला अशी घाण केलीस आज सामनामध्ये राज ठाकरे साहेबांच्या सभेची बा, बातमी आहे का प्रेम आहे ना फार माझा भाऊ माझा भाऊ माझा भाऊ चालू आहे ना तर आज सामन्यामध्ये काय बातमी नाही राजसाहेबांच्या कालच्या मीरा रोडच्या सभेची एवढंच बंधू प्रेम म्हणून खरा शकुनी मामा कोण आहे हे तुम्ही समजून घ्या तो मातुश्रीवर बसलेला आहे मोर्चे काढायचे असतील हिंदी सक्तीच्या कोणाला जबाबदार करायचं असेल तर त्याला धरा कारण हिंदी सक्तीच्या नावाने तो उर्दू शक्तीचा मार्ग मोकळे करत होता उद्धव ठाकरे हे लक्षात घ्या राज असं पण बोलले की पक्षाचे खासदार केली टॉस कोणी ओढवायचा मुंबई त्यांना चुकलंय ना ते आम्ही पण बोलतो ते चुकले आहेत आशिष शेलार साहेबांनी हाऊसमध्ये बोललेले आहेत कोणीही दुबेंचं समर्थन करत नाही आहे पण ती जी मीरा मध्ये घेणारी जी सभा आहे नया नगर मध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत नगरमध्ये कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपण सगळेजण मास्क लावायचो सगळेजण आपण व्हॅक्सिन घ्यायचो तेव्हा नव्यानगरमध्ये शेर्या कायदा लागू होता तिकडे तेव्हा कोणी मास्क लावला नाही कोरोना कोरोना मानतेही नाहीये तिथे शेर्या कानून लागू आहे मग पहिल्या नगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला माझ्या इकडे व्हिडीओ आले डायरेक्ट धमकी देत आहे नाही बोलेगा ही मराठी जो करणे का करू आम्ही हात उठायगा मग या गरीब हिंदू हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत ते माझा फोन कोणाकडे रे व्हाईट कलरचा खुल्या खुलेआम जे धमक्या देत आहेत त्यांना द्या ना जरा त्यांना मराठी शिकवा दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ थांबा प्रेम है वोगा मराठी और ताकत नहीं है क्या मराठी बोल के दिखा देंगे हाँ नहीं बोल के दिखा सकता है किसी टोपी वाले तभी थप्पड़ भिंडी पे आके मार के बता है तो उनको पता चलेगा कि थप्पड़ किसको बोलते हैं अपने इलाके में तो कुत्ता भी शेर बनता है हिंदी भाषा है हमारी हिंदी ही बोलेंगे और दूसरी भाषा नहीं हम मुसलमान होने के बाद हिंदी बात बात करते हैं अपने में तो भी इलाके कुत्ता कुत्ता होता हिंदू कुत्ते मग ह्यांच्या थोबड्यातून कधी मराठी ह्याला सूट दिलेली आहे आम्हाला धमक्या देण्याची इट्स वेट इन दिस इन्सॉस यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आमच्या देशाला हिंदू समाजाला संपवायचंय ह्याना कोण बोलत नाही न्यायनगरमध्ये कोण बोला हिंदी व मराठी बोलायला लावत नाही ह्यांच्या थोबाळ्यातून कधी मराठी ऐकणार नाही पण त्या गरीब हिंदूंना मारायचं वक्तव्य काय झालंय संजय राजाराम राऊत झालंय त्याला एक कळत नाही की आशिष शेलार साहेबांनी विधान परिषदेमध्ये भाषण केलं पाहिजे त्याच्याकडे टेप रेकॉर्डवर पाठवतो बाकी सगळे टेप बघण्यापेक्षा हे जरा टेप बघितलं ना तुला ज्ञानात भर पडेल आम्ही पहिला विरोध केलेला भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही स्वतः दाशी शेलार साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका मांडली की दुबे जे बोलतायत आम्हाला मान्य नाही पण मुळात मुद्दा तोच आहे की आम्ही हिंदू म्हणून आपसात का भांडावं जेणेकरून नयानगर भिंडी बाजारमध्ये शिरखोरम्याच्या पार्टी व्हाव्यात म्हणून बिर्याणीच्या पार्टी व्हाव्यात म्हणून देखो देखो हिंदू कैसे में झगड रे हमको यही चाहिए <ET>. या राज ठाकरे आहे माझं बघा शेवटी काय राजसाहेबांना विषय कळतात पण मुद्दे मला असा मुद्दा एवढाच म्हणायचं आहे राज साहेबांनी खऱ्या अर्थाने कोण ह्या भागा कोण विलन आहे आणि कोण हिरो आहे कोणी जी आर रद्द केला आणि कोण कोण मुख्यमंत्री असताना हा जी आर काढला यावर थोडा राजसाहेबांनी अगर भूमिका घेतली तर त्यांना ह्याच्यातला विलन कोण शकुनी मामा कोण ज्याच्या बरोबर आपण मराठीच्या त्या एकंदरीत त्या मेळाव्याच्या निमित्ताने तो तुम्ही हातात हात घालून तिथे उभे होता तोच करा म्हटलं तर मराठीच्या हिंदी शक्तीचा मामा आहे